सगळ्यांनी सहकार्य करावं असं आपणाला आव्हान करतो आणि अत्यंत दर्जेदार असे रस्ते या ठिकाणी बांधले जातील असं आपणाला आश्वासित करतो. पुनश्च एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात याबद्दल कोडोली, धनगरवाडी आणि सर्वच या विभागातल्या सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आजच्या या छोट्याशा कार्यक्रमासाठी नामदारांनी आपल्याला वेळात वेळ काढून वेळ दिला, त्याबद्दल आपल्या सर्व कोडोली ग्रामस्थांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर भव्य असा त्यांचा नागरी सत्कार आपण आयोजित करणार आहे.
एक मिनिट.
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, आपल्या या सर्व परिसरामध्ये सर्वात मोठा कार्यक्रम आपण आमदार साहेबांचा करणार आहे. त्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे. आजच्या कार्यक्रमाला सर्वजण आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
काय सांगाल आताच्या उद्घाटनासंदर्भात?
कोडोली ग्रामपंचायतीच्या अंतर्गत हा रस्ता होतोय. हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. हा कोडोली आणि माहुली या दोन्ही ग्रामपंचायतींना जोडणारा रस्ता आहे. आज कोडोली एम I D सीमध्ये माहुलीकडून येणाऱ्या लोकांची संख्या फार मोठी आहे. त्यामुळं हा रस्ता निश्चित या प्रभागातल्या, या विभागातल्या सर्व लोकांना अत्यंत महत्त्वाचा असा रस्ता, याचं आज इथं उद्घाटन झालं. सुमारे दीड कोटी रुपयाचा रस्ता उद्यापासून याची सुरुवात होते. अत्यंत दर्जेदार असा रस्ता या ठिकाणी बांधला जाईल. कोडोली भागासाठी प्रचंड निधी या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिला आहे आणि अजूनही देतोय. संपूर्ण कोडोली परिसर हा अंडरग्राऊंड गटर आणि कॉन्क्रीटनी अत्यंत सुंदर अशा पद्धतीचा तयार करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
एकोणीस तारखेला आपले पंतप्रधान येतात सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर, त्या संदर्भात थोडंसं.
आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी एकोणीस तारखेला त्यांच्या गुरूंच्या नावाने जी योजना या ठिकाणी सुरू झाली, ती सुरू केली आम्ही, त्या योजनेच्या पाणीपूजनाला येत आहे. आदरणीय लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना झे कठापूरचे जे पाणी आज दुष्काळी भागाला पोहोचलं, जे कोणीही पोहोचू शकलं नाही, तो खटाव माणचा दुष्काळ हा संपूर्ण भारताने नव्हे तर संपूर्ण जगाने पाहिलेला दुष्काळ होता. हा दुष्काळ पूर्णपणे समूळसह नष्ट केलेला आहे आणि घालवलेला आहे. एवढं मोठं महत्कार्य या देशाच्या पंतप्रधानांनी केलेलं आहे. त्यांचं स्वागत निश्चित सातारा जिल्ह्याची संपूर्ण जनता फार मोठ्या प्रमाणावरती करते.
कोडोली आणि माहुली अनेक वर्ष रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता. माननीय नामदार महेशदादा शिंदे यांच्या प्रयत्नातून आज या रस्त्यासाठी तीन कोटी रुपये मंजूर झाले. माहुली, धनगरवाडी, कोडोली या तिन्ही गावांच्यासाठी उपयुक्त असणारा हा महत्त्वाचा रस्ता, परंतु गेले अनेक वर्ष त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं होतं आणि पूर्णपणे उखडलेल्या स्थितीत हा रस्ता होता. आमदार साहेबांना आम्ही विनंती केली आणि त्यांनी त्या रस्त्यात लक्ष घातलं. आज मितीला त्या रस्त्याला दीड कोटी रुपये साहेबांनी मंजूर केले, त्याबद्दल शतशः सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे आभार.